राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे शहराध्यक्ष नितीन बाळा निगळ यांच्या नेतृत्वाखाली सातपूर मनपा विभागामध्ये बांधकाम अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेचा निषेध करण्यात आलाय. अधिकारी फोन उचलत नसल्यानं आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यात अपयशी ठरत असल्यानं बाळा निगळ यांनी अधिकाऱ्यांच्या खुर्चीला मी निष्क्रिय अधिकारी अशी पाटी लावली. अधिकाऱ्यांसाठी नवीन मोबाईल घेऊन गेले असले तरी अधिकारी जागेवर नसल्यानं तो भेट दिला जाऊ शकला नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये रोष असून लवकरच उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळेस देण्यात आला आहे.
आज या ठिकाणी सातपूर विभागीय कार्यालय या ठिकाणी उपअभियंता डी एस कोल्हे साहेब यांच्या केबिनच्या बाहेर आम्ही उभे आहोत. गेल्या आठ दिवसापासून सलग त्यांना आम्ही फोन करतोय, पण हा अधिकारी इतका माजुरडा आहे की फोन सुद्धा उचलत नाही. मी एक जबाबदार पदाधिकारी असता ते देखील माझ्या सोडा सर्वसामान्य लोकांचे सुद्धा तो फोन उचलत नाही. म्हणून त्यांच्या मोबाईलला काही प्रॉब्लेम असावा त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने त्यांना मोबाईल भेट देण्यासाठी आणला होता, पण इथे देखील ते उपलब्ध नसल्यामुळे मी त्यांना फोन केला, त्यांनी फोन नाही उचलले. तर अशा अधिकाऱ्याची या ठिकाणाहून बदली झाली पाहिजे. असे निष्क्रिय अधिकारी Nashikच नाही सातपूरच्या विकासाला खीळ घालणारे आहेत, यांची हकालपट्टी या ठिकाणी झाली नाही तर यानंतर आम्ही मोठं आंदोलन उभं करू व या सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माननीय आयुक्तांना विनंती करेल, अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी काढून टाकलं पाहिजे व जबाबदार अधिकारी जो लोकांना वेळ देईल, लोकांचे फोन उचलेल असा अधिकारी आम्हाला या ठिकाणी द्यावा ही विनंती.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.